Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रमाणबद्ध झणझणीत गावरान पद्धतीने काळं मटणाचा रस्सा आणि सुक्कं काळं मटण. किती किलो मटण किती लोकांना पुरेल आणि मसाल्याचं प्रमाण किती घ्यायचं. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सुरुवात करूया. तर एक पावणा किलो एवढे मटण आहे, साडेसातशे ग्रॅम एवढे मटण घेतले. मटण साफ करून घेतले, धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. मटण घेताना थोडंसं गुलाबी रंगावर पाहून घ्यायचं आणि मटणातली जी चरबी होती ती सुद्धा मी अशी ही तुकड्यांमध्ये करून घेतली, चिरून घेतली, बाजूला काढून घेतली. आता मटण मुरण्यासाठी ठेवूयात. तर इथे मी अर्धा चमचा एवढे मीठ घालून घेतले. त्यानंतर घालूया आता दीड ते दोन चमचा एवढी हळद. हळद थोडीशी जास्त घालायची म्हणजे मटण निर्जंतुक होते. मटणच काय, कुठलेही नॉनव्हेजचे पदार्थ. त्यानंतर अर्धा इंच आलं असं किसून घेतलं आणि हे मटण मस्त असं मिक्स करून घ्यायचं हळद मिठात. मटणाला हळद मीठ हाताने सुद्धा असं चोळून घेऊ शकता. तर सर्व मीठ आणि हळद मी लावून घेतले मटणाला. तर आता मटण एक दहा ते पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवूया किंवा जास्तीत जास्त अर्धा तास. मटण मुरते तोपर्यंत आपण कांदा वगैरे चिरून घेऊया. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतला. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टमाटा बारीक चिरलेला आणि अर्धी मूठ बारीक चिरलेली कोथिंबीर. आता वीस मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. तर मटणही मुरलंय. तर गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात घालूया एक दोन चमचा एवढे तेल. वजनी म्हणाल तर पंधरा ते वीस ग्रॅम एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर आता यात घालूया चरबी. चरबीला सुद्धा मी असं थोडंसं हळद मीठ लावून घेतलं होतं आणि चरबीसुद्धा तेलात अशी परतवून घ्यायची आहे. एखाद मिनटं परतल्यानंतर चरबी थोडीशी फुलली. आता घालूया यात चिरलेला कांदा. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असा चिरलेला किंवा एक मोठा कांदा बारीक चिरलेला. वजनी म्हणाल तर एक शंभर ते एकशे वीस ग्रॅम एवढा कांदा आहे. आता कांदाही थोडासा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. कांदा थोडासा परतल्यानंतर यात घालूया आता मुरलेले मटण. कांदा जास्त आपल्याला लाल करायचा नाही, थोडासाच गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे आणि परतल्यानंतर मटणही कांद्यामध्ये मस्त मिक्स करायचं आहे आणि चांगलं हे मटण परतवून परतवून घ्यायचे. मटण असं चांगलं परतवलं की यातील जे मीठ हळदीचं पाणी आहे ते सुद्धा करपून जातं आणि फक्त तेलच शिल्लक राहतं. तर आता यावर पुन्हा झाकण ठेवूयात आणि दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून पुन्हा काढून घेऊयात. पुन्हा एकदा आपण मिक्स करून बघूयात. तर अजिबात यात आता पाणी शिल्लक राहिले नाही, फक्त तेलच शिल्लक आहे. तेव्हा घालायचं यात चिरून घेतलेला टमाटा आणि कोथिंबीर. आता टमाट्याच्या पाण्यातसुद्धा हे मस्त असं परतवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता की कुकरमध्ये अजिबात स्वतःचं पाणी नाही राहिलेलं मटणाचं.
यामुळे अजिबात उग्र वास येत नाही, मटणाचा वशट वास येत नाही आणि सूपसुद्धा मस्त दाटसर निघतो. टमाटासुद्धा मऊ पडेपर्यंत मस्त मटणातच परतवून घेतला. फक्त तेला मिठातच मटण दिसतंय तुम्हाला. हे पहा, अजिबात स्वतःचा स्टॉकसुद्धा मटणाचा नाही राहिला. तोपर्यंत हे मटण आपण चांगलं परतवून घेतलं. यामुळे सूप मस्त दाटसर होतात आणि मुलंही नाक न मुरडताच सूप पिऊ शकता. आजी आजोबांसाठी सुद्धा मस्त असा सूप निघतो. आता पुन्हा मी यावर खोलगट ताट ठेवले आणि दोन ते तीन मिनिटानंतर ताटावर पाणी घातलेलं यात ओतूया. हे पहा, तर मस्त असं पिवळा धम सूप निघतो. आता पुन्हा हे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अजिबात आपलं मटणसुद्धा कुकरला लागलेलं नाही. तर अजून मला थोडासा यात सूप हवा आहे म्हणून पुन्हा एकदा खोलगट ताट ठेवून घेतला आणि पुन्हा यात पाणी घालूया. पाणी गरम झाल्यानंतर पुन्हा कुकरमध्ये घालूयात. मटण पाणी न घालताच असं परतवून घेतलं का अजिबात वशट आणि उग्र वास येत नाही. मटणाचा सूप मुलांनासुद्धा प्यायला छान लागतो. आता दोन तीन वेळा अशी प्रोसेस केल्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं, मगच शिटी लावायचं. यामुळे कुकरही खराब होत नाही. आता मसाले पाहूयात. तर इथे मी तीन कांदे मध्यम आकाराचे उभे पातळ चिरून घेतले. वजनी म्हणाल तर दोनशे चाळीस ग्रॅम एवढे कांदे आहेत. त्यानंतर तीन हिरवी मिरची, मूठभर कोथिंबीर, एक गड्डी लसणाची, तीस ते पस्तीस ग्रॅम एवढा लसूण आणि एक इंच आलं किसलेले. त्याचबरोबर अर्धी वाटी सुके खोबरे, वजनी म्हणाल तर सत्तर ते ऐंशी ग्रॅम एवढे किसून घेतलेले सुके खोबरे, तीन चमचा एवढे धने पंधरा ते सोळा ग्रॅम, एक चमचा खसखस, दोन चमचे तीळ दहा ग्रॅम, आठ ते नऊ ग्रॅम खसखस. त्यानंतर इथे लवंगा घेतल्या आहेत मी पाच ते सहा लवंगा, जावित्रीचे एक फूल, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, त्यानंतर दगडफूल घेतले थोडेसे, तीन तेजपत्त्याची पानं, त्यानंतर दीड ते दोन चमचे एवढे जिरे, एक इंच दालचिनी, आठ ते नऊ काळी मिरी आणि एक चमचा एवढे शहा जिरे, आणि सोबतच एक तीन ते चार चक्री फुलाच्या पाकळ्या. या सर्व खड्या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही एक किलोसाठीही वाढवू शकता. मी साडेसातशे ग्रॅम पावणा किलो मटणासाठी घेतले. जसे की पाच ते सहा लवंगा तर आठ ते नऊ लवंगा, असं एक किलोसाठी खड्या मसाल्यांचं प्रमाण वाढवू शकता. आता मटणही चेक करून पाहूया. तर मटणसुद्धा आपलं मस्त शिजले. तर हे पहा, अलगद चमचा रोवताच मटण वेगळं होत आहे आणि मटणाचा सूपसुद्धा मस्त दाटसर झाला आहे. पिवळा धूम असा सूप निघाला आहे. आता मसाले भाजून घेऊयात. तर गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया किसून घेतलेले सुके खोबरे आणि मध्यम आचेवर सुके खोबरे भाजून घ्यायचे. थोडंसं मंद आच करायची आणि मंद आचेवरच आपण हे सुके खोबरे भाजून घेऊयात. खोबरे लवकर जाते म्हणून मंद आचेवरच खोबरे भाजायचे. आता खोबरे असे थोडेसे भाजत आले की यात घालूया तीळ आणि खसखस, आणि खसखससुद्धा खोबरे आणि तीळसोबत भाजून घेऊयात. आता मस्त असे सुके खोबरे, तीळ आणि खसखस भाजले गेले, काढून घेतले. त्याच कढईमध्ये घालूयात धने. धनेसुद्धा तेल न घालताच असं भाजून घेतलं मी. तुम्ही हवं तर यात थोडंसं तेल घालू शकता.
आणि मस्त धन्याचा सुगंध यायला लागला, मस्त असा वास आला की काढून घेऊयात. आता खोबरे, खसखस, तीळ धन्यासोबतच धनेही काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये गॅस एकदम मंद आचेवर करून किंवा बंद करून द्यायचा आणि या गरम कढईमध्येच मी खडे मसाले भाजून लगेचच काढून घेतले. खडे मसाले जास्त भाजले तर यातील नैसर्गिक तेल आहे ते थोडंसं कमी होऊन जातं किंवा जळून जातं, म्हणून थोडंसंच मसाले हे खडे मसाले गरम करून घ्यायचे, काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घातला. कांद्यावर एक ते दीड चमचा एवढं तेल घालून घेतलं. एक पंधरा ते वीस ग्रॅम एवढं तेल घालून कांदा मस्त असा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. आता कांदा भाजत आल्यानंतर यात मिरची घालून घेऊयात आणि मिरचीसुद्धा कांद्यासोबत मस्त अशी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. कांदाही मस्त भाजला गेला, काढून घेतला. आता इथे मूठभर कोथिंबीर आणि लसूण घेतला. आता सर्व मसाले थंड झाले, दळून घेऊयात. तर सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया कोरडे मसाले. धने खोबरे आधी पाणी न घालताच असे थोडेसे एकदा फिरवून घेतले मिक्सरला. हे पहा. आता यात घालूया आपण भाजून घेतलेली हिरवी मिरची, भाजलेला कांदा, लसूण आणि किसून घेतलेले आले. आता वरून कोथिंबीर घालूयात आणि थोडंसं पाणी घालून झाकण बंद करून हे आपण एक ते दोनदा असं फिरवून घ्यायचं, म्हणजे मसाला थोडासा जाडसरच आहे तोपर्यंत आपण असं मिक्स करून घेतलं. आणि आता यात अर्धवट मसाल्यात घालूया दोन चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि एक ते दीड चमचा एवढे लाल तिखट, लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता थोडंसं पाणी घालून एकदा हे मिक्स करून घेऊया चमच्याने आणि मसाला आपण तयार करून घेऊयात. तर इथे वाटण तयार आहे. आता शिजवून घेतलेले मटणातला सूप आणि मटणसुद्धा असं वेगळं करून घेतलं मी, हे पहा. तर मटणाचं सूप काढून घेतल्यानंतर गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया तीन ते चार चमचा एवढे तेल, वजनी म्हणाल तर चाळीस ग्रॅम एवढे तेल आहे. तेल गरम झाल्यानंतर दोन तेजपत्त्याची पानं आणि वाटण. वाटण मस्त असं तेलात चांगलं परतवून घ्यायचं. मसाल्याचं प्रमाण कमी होईपर्यंत आपल्याला हे वाटण चांगलं तेलात परतवून परतवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त असं मसाला परतल्या गेला आहे आणि वाटणाचं प्रमाणही मस्त कमी झालं आहे आणि आजूबाजूने मस्त तेल सुटले. तर यातील आपण अर्ध वाटण इकडे मी एका दुसऱ्या बर्नरवर सूप उकळायला ठेवलं होतं गरम करायला, त्यातच मी दोन चमचे एवढे वाटण घालून घेतले. तर या पळीने मी इथे एक दोन चमचे वाटण घालून एकदा मिक्स करून घेतलं आणि मध्यम ते मंद आचेवर हा रस्सा उकळू देऊयात. उकळी आल्यावर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात, एकदा ढवळून घेऊयात आणि मस्त असा झणझणीत रस्सा तयार आहे. आता हे शिल्लक राहिलेल्या वाटणात मसाल्यामध्ये आपण यात घालूया आता एक अर्धा चमचा एवढे लाल मिरची पावडर, त्यानंतर इथे एक पाव चमचा एवढा साठवणीचा मसाला आणि जे मटणाचा रस्सा तयार करून घेतला, त्यातीलच थोडासा रस्सा यात घालूया आणि मिक्स करून घेऊयात. मस्त असं एकदा थोडंसं परतलं की आता यात घालून घेऊया शिजवलेले मटणाच्या फोडी. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊयात अजून आणि मटणाच्या फोडी घालूयात. तर इथे मटण मस्त आपलं शिजलं आहे. तर आता फक्त हे आपल्याला मस्त मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे चांगलं. आणि बस एक ते दोन वेळा परतल्यानंतर गॅस आता बंद करूयात आणि वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात रस्स्यामध्ये सुद्धा आणि मस्त अशा झणझणीत सुक्या मटणावर सुद्धा वरून चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि गरमागरम सुक्कं मटण सर्व करूयात. सुक्कं मटणसुद्धा फार टेस्टी झालं आहे. हा लथपथ मसाला मटणाच्या फोडींमध्ये आतपर्यंत असा मुरला आहे आणि झणझणीत असा गावरान चटकदार रस्साही मस्त झाला आहे. हा झणझणीत रस्सा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी मस्त लागतो. एकदा नक्की ट्राय करा. या प्रमाणात कोणीही सहज बनवेल. अगदी नवशिकेसुद्धा दोन ते तीन किलो प्रमाणात आरामात बनवतील. तर इथे मी साडेसातशे ग्रॅम एवढं मटण, पाऊण किलो मटण घेतलं होतं. झणझणीत रस्सा आणि सुक्कं मटण एक चार ते पाच माणसांसाठी पुरेसं होईल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.